नाशिकमधील वात्सल्य वृद्धाश्रम पंचवटी या ठिकाणी नाशिक रोड येथील डेंटिस्ट डॉक्टर प्रियंका पाटील यांनी आज आजी आजोबांसाठी खास शिबिराचं आयोजन केलं होतं. यावेळी या ठिकाणी 50 ते 60 आजी आजोबांची यावेळेस दातांची चेकिंग करण्यात येऊन त्यांना योग्य ती ट्रीटमेंट, योग्य ती सेवा यावेळी देण्यात आली. यावेळी यातील आजी आजोबा संस्थेचे अध्यक्ष सतीश सोनार, लोकमान्य वृत्तवाहिनीचे संपादक सुरेश चव्हाण, त्याचप्रमाणे सेलिब्रिटी मेकअप आर्टिस्ट वैष्णवी ढवळे यांच्या उपस्थितीत या शिबिराचं आयोजन करण्यात आलं. यावेळी डॉक्टर प्रियंका पाटील यांनी पहिल्यांदाच आश्रमात भेट देऊन ही सेवा करण्याची मला संधी मिळाली याबाबत आनंद व्यक्त केला. त्याचप्रमाणे वैष्णवी ढवळे मेकअप आर्टिस्ट यांनी देखील आपलं मनोगत व्यक्त करत यापुढे आश्रमात आम्ही नेहमी येत राहू आणि आम्हाला जे योगदान देता येईल ते आम्ही नक्कीच या माध्यमातून देत राहू असं आश्वासन यावेळी सर्वांनी दिलं. वृद्धाश्रमाचे सर्व कर्मचारी आणि अध्यक्ष सतीश सोनार सर यांनी यावेळी या सर्व कार्यक्रमाचे आयोजन उत्तमरित्या केलं होतं. बघूयात याबाबतचा खास वृत्तांत.
तर या ठिकाणी या पद्धतीने जर बघायला गेलं तर या शिबिराचं आयोजन केलेलं होतं आणि खूप छान पद्धतीने प्रतिसाद मिळालेला आहे. अजून एक प्रेक्षकांना मला सांगावं असं वाटतं की या वात्सल्य वृद्धाश्रमाचे अध्यक्ष सोनार सर या सगळ्या आजी आजोबांची काळजी घेत असतात. नवे नवे या ठिकाणी वेगवेगळे इव्हेंट्स, वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटीज राबवल्या जातात. मी प्रेक्षकांना आवाहन करेन की आपण देखील या ठिकाणी एकदा तरी व्हिजिट करावी आणि आपलं योगदान म्हणूया की आपण एक समाजाचं काहीतरी देणं लागत असतो, परंतु या माध्यमातून जसं आज डॉक्टरांनी सेवा दिलेली आहे त्याच पद्धतीने वेगवेगळ्या क्षेत्रात लोक कार्यरत आहेत, परंतु आपलं सामाजिक देणं दायित्व अशा लोकांप्रती काहीतरी देणं असतं. आपण यावं आणि नक्कीच व्हिजिट करून या लोकांमध्ये आनंदाने मिसळून उभं राहावं, त्यांना एक आधार द्यावा, एवढंच मी सांगेन. Thank you so much.
The opportunity. मी लहान मुलांचे खूप चेकअप केलेले आहे किंवा मी हॉस्टेल्समध्ये गेलेली आहे, पण वृद्धाश्रममध्ये मी फर्स्ट टाईम आली आहे आणि मला इथं त्यांनी बोलवलं त्याच्यासाठी मी खूप आभारी मानते सगळ्यांच्या. जशी मी आली, मी मागच्या आज्यांना बघते, त्यांनी लगेच असं दात लपवले आणि सर्वात शेवटच्या आजींकडे माझं लक्ष आहे. मी मोस्टली दातांची तर ट्रीटमेंट करते, पण आपला चेहरा किती सुंदर दिसेल दातांची ट्रीटमेंट केल्यानंतर त्याची डॉक्टर आहे मी. त्याला कॉस्मॅटिक डॉक्टर म्हणतात. म्हणजे आपण हसल्यावर किती सुंदर दिसतो त्याची मी डॉक्टर आहे. माझं हां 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 आणि माझी इच्छा आहे की तुम्ही मला प्रश्न विचारावे, कारण मी तुम्हाला प्रश्न विचारण्यापेक्षा तुमच्या काय अडचणी आहेत दातांच्या संदर्भात, अन्न अडकणे, दातांमध्ये फटी होणे, दात दुखणे, मला असं वाटतं की तुम्ही मला विचारा की काय काय आहे आणि जनरल दात कसे क्लीन करतात, त्याच्यानंतर दातांची काळजी ह्या वयामध्ये कशी घ्यायची आहे, मेन आपल्याला खाताना काही त्रास होतोय का, या गोष्टी मी तुम्हाला सांगणार. खाता येत नाही, कडक खाता येत नाही, बरोबर.
चेकिंगला तुमच्याकडे येते त्यावेळेस तुम्ही सांगायचं त्यांना काय काय त्रास होतो?
तुम्हाला जे जे काही प्रॉब्लेम्स आहे किंवा आपण ग्रुपमध्ये पण डिस्कस करू शकतो. म्हणजे कसं आहे, एक जण चेकला आला तर फक्त त्यांचं उत्तर देण्यापेक्षा मी सगळ्यांना सांगेन की आपण काय काय काळजी घेऊ शकतो. आणि मला असं वाटतं की मागच्या ज्या आज्या आहेत त्या थोड्या घाबरत आहे मला बहुतेक, तर तुमच्या मुलीसारखी आहे मी, त्यामुळे तुम्हाला जे वाटतं ते तुम्ही मला विचारा आणि मी पण कम्फर्टेबल होऊन गेली आल्या तेव्हापासून. ठीक आहे. मी माझं शॉर्टकटमध्ये सांगते. मी माझा अभ्यास पुण्यात केलेला आहे आणि माझं क्लिनिक आहे नाशिकमध्ये. माझ्या वडिलांचं क्लिनिक आहे जे मी सांभाळते एक 40-45 वर्षापासून आणि माझा एक दवाखाना पुण्यात आहे. दोघीकडे मी प्रॅक्टिस करते. तर मला सरांचा फोन आलेला की असं असं अपॉर्च्युनिटी आहे, तुम्ही याल का? म्हटलं सर आपण नक्कीच करूया. आणि म्हणजे मी ॲक्च्युली तुमचा आभार मानते की मला इथे तुम्ही चान्स दिला यायला, खूप मोठी गोष्ट आहे माझ्यासाठी. Thank you.
नमस्कार, मी सुरेश सावंत. आपण बघत आहात लोकमान्य न्यूज. वात्सल्य परिवार म्हणजे वात्सल्य वृद्धाश्रम या ठिकाणी आपण आलेलो आहोत आणि या ठिकाणी आज जर बघायला गेलं तर डॉक्टर प्रियंका पाटील मॅडम जे डेंटिस्ट आहेत यांनी एका शिबिराचं आयोजन केलं होतं आणि खूप छान पद्धतीने या ठिकाणी प्रतिसाद मिळाला. आपण त्यांच्याकडे जाणून घेऊया. मॅम, काय सांगाल, कसा मिळाला प्रतिसाद?
प्रतिसाद खूप चांगला होता आणि जवळजवळ आपण एक 70-80 पेशंट्सचे चेकअप केले आहे. त्यांचे दातासंदर्भात जे पण काही प्रॉब्लेम आहे आपण जाणून घेतलेले आहे आणि त्यांना मेडिसिन्स आणि आपण कोलगेट पण दिलेले आहे. पण इन फ्युचर जर कधी त्यांना काही प्रॉब्लेम झाले किंवा काही आहे तर आपण इथे कधीही येऊन चेकअप करू शकतो किंवा आपण क्लिनिकला पण त्यांना बोलवू शकतो आणि चेकअप करू शकतो. आणि मोस्टली आता ठीक आहे, हे तर माझं काम आहे, पण मी खूप आभारी आहे की तुम्ही मला एवढा मोठा चान्स दिला की इथे येऊन आपण केलं. ही खूप मोठी गोष्ट आहे माझ्यासाठी. आणि कधीही तुम्ही कधीही मला कॉल करा किंवा कधीही बोलवा, मी एनी टाईम जेव्हा मी नाशिकमध्ये अवेलेबल असेल तुम्ही येऊ शकता.
नक्कीच मॅम, खरं तर वेगवेगळ्या ठिकाणी आपण शिबिरं राबवत असतो, परंतु अशा ठिकाणी येणं आणि सगळ्या आजी आजोबांशी या निमित्ताने संवाद साधणं किंवा त्यांच्याशी गप्पा मारणं, कसं वाटलं आजचा अनुभव?
खूप मजा आली. म्हणजे बरेचसे आजी बाबा तर माझे हात पकडून thank you, welcome बोलून गेले आणि त्यांनी सगळ्यांनी मला सांगितलं ॲक्च्युली की ते कुठून आहे, काय आहे, बऱ्याचशा गोष्टी माझ्याशी बोलले, तर मला खूप चांगलं वाटलं ॲक्च्युली. आणि माझ्यासाठी हा पहिलाच एक्सपिरियन्स होता लाईफमध्ये. मी याच्या आधी कधीच नाही गेलेली आहे, पण मला आवडेल, मला नेहमी बोलवलं तर मी जास्त टाईम काढून देईल आणि आपण नेहमी दातांसंदर्भात सोडून बाकीच्या पण गप्पा मारू शकतो. ठीक आहे. मला त्यांच्या आयुष्यातले बरेचसे मुमेंट्स ऐकायला आवडतील, त्यांनी काय केलं, कसे होते, आमच्या वयात त्यांनी काय केलं, तर मला खूप आतुरता आहे ते जाणून घ्यायची. आम्ही तर खूप ज्युनियर आहे त्यांच्यासाठी. मी त्यांना सांगण्यापेक्षा त्यांनीच मला सांगावं की त्यांचं कसं असतं.
नमस्कार आणि माझं नाव वैष्णवी ढवळे आहे. Thanks to sir की मला तुमच्यामध्ये यायला भेटलं. ॲक्च्युली माझे आजी बाबा कोविडमध्येच गेले. मला इकडे आल्यावर पहिली फिलिंग तर ऑनेस्टली हीच आली की माझे आजी बाबा कुठेतरी यांच्यात भेटतील. सो माझं हे तर प्रॉमिस पहिलं आहे की मी इथे आता कंटिन्यूस येणार. मी फर्स्ट टाइम अशा इथे ठिकाणी आले.
आणि माझं इंट्रोडक्शन द्यायला गेलं तर मी मेकअप आर्टिस्ट आहे, मी फ्रीलान्सिंग करते. नंतर चला हवा येऊ द्याची टीम तुम्हाला माहिती आहे, त्याच्यासोबत मी काम केलेलं आहे. त्यानंतर चला हवा येऊ द्यानंतर लतिका म्हणून माहिती असेल सगळ्यांना, लेडीजला तर पहिले माहिती असेल, कारण सिरियलची जास्त कॉन्टॅक्ट लेडीजचाच असतो कम्पेअर टू जेंट्स. तर त्यांच्यासोबत पण मी काम केलेलं आहे. सो I hope की आपण नंतर असं पण काहीतरी करूयात की यांना पण मला मेकओव्हर करता येईल नक्कीच.
बिलकुल बिलकुल. हे बघा, या आजीला हिरोईन बनवायचं.
नक्की नक्की.
त्या म्हणल्यात, मी नाही म्हणत.
हा, आपण खरंच तुमचे सगळ्यांचे मेकओव्हर्स करू आणि एक छान फोटोशूट करूयात.
आणि फॅशन शो, एक फॅशन शो करू.
खरंच खरंच आपण नक्की.
हो मग.
आणि खरं तर डॉक्टर्स असतील, सेलिब्रिटीज असतील, सगळे लोक येत असतात, आपल्याशी संवाद साधत असतात, त्याच्यामुळे आपल्याला जरा बरं वाटत असतं. वाटतं ना? आवाज नाही आला. बरं वाटतं ना आपल्याला सगळ्यांना? आज पण आपल्याकडे डॉक्टर आले. हे डॉक्टर प्रियंका पाटील मॅडम, डेंटिस्ट आहे त्या. खूप चांगलं काम आहे त्यांचं. इकडे नाशिकलाही त्यांचं क्लिनिक आहे, पुण्याला पण आहे. ज्यावेळेस त्यांना सांगितलं की बाबा असं असं एक आश्रम आहे आणि तिथे आपल्याला जायचं आहे, तर लगेच तयार झाले. म्हणजे मागच्या आठवड्यापासून प्लॅनिंग चालू होतं की आपल्याला जायचं आहे आणि चेकअप वगैरे करायचं आहे आणि काही त्यांना द्यायचं पण आहे. तर खास वेळ काढून आता आपल्याकडे आलेले आहेत, तर त्यांचं आपण परत एकदा स्वागत करूया. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे त्यांच्यासाठी. आणि दुसरे गेस्ट त्या ब्युटिशियन मॅडम आहेत, त्यांचं वैष्णवी ढवळे म्हणून आहे. त्या खूप चांगलं काम करतात. ब्युटिशियन म्हणून त्यांची एक वेगळी ओळख आहे. त्यांच्या आई पण इथे आलेल्या आहेत, मॅडमच्या देखील आई आणि मावशी आलेल्या आहेत. तर या निमित्ताने या सर्वांना तुमच्याशी जरा संवाद साधायला मिळतोय, तुम्हाला भेटायला मिळतंय. आणि मगाशी मला सांगितलं त्यांनी की खूप आनंद वाटला की पहिल्यांदा इथे आले ते. असं जनरली माणूस खूप ठिकाणी जात असतो, पण अशा ठिकाणी येणं म्हणजे त्यांना खूप आनंद झाला की वेगळं काहीतरी आम्हाला आज अनुभवायला मिळालंय. त्यांच्यासाठी पण जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. आणि आता आपण काढून आता आपल्याकडे आलेले आहेत, तर त्यांचं आपण परत एकदा स्वागत करूया. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे त्यांच्यासाठी.
वृत्तनिवेदक सुरेश चव्हाणसह संचालक लक्ष्मीकांत शिंदे, नाशिक.